मुद्दे बघत होते आणि भारतीय जनता पक्ष त्यांचे रडीचा डाव कसा खेळतात याचा आणखीन एक उदाहरण आज इथे साताऱ्याला रडीचा डाव खेळला असं अजित पवारच म्हणाले मी ना म्हण अजित पवारांनीच कबुली या राज्याला दिली कि तुतारी आणि त्या दुसरं ट्रम्पेट ह्याच्यामध्ये गल्लत झाली नाहीतर साताऱ्याची सीट गेली होती हे मी म्हणत नाही अजित पवार म्हणतात पण तुम्हाला एक सांगते ती गोष्ट होऊन तीन महिने झालेत हे इथली जी मायबाप जनता आहे ना ही फार हुशार आहे वेळीस पाच नंबर बघ कसा योगायोग शरद चंद्र पाच पक्षाचं नाव बघा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं आहे म्हणजे शरद चंद्र है। ही पाच आहेत आणि आपला कार्यक्रम पण जो आहे तो पाचच मोठ्या मुद्द्यांचा आहे त्याच्यामुळे आपल्याला पाच नंबरचं बटण दाबून आपल्या मेहबूबबाईला आमदार म्हणून इथून पाठवायचं आहे उषाताई तुमच्या भाषणात तुम्ही म्हणाला की हा भाग नेहमी आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा आणि साथ देणारा भाग आहे हे आहे साहेबांचा सगळा जेव्हा संघर्ष असतो तेव्हा एक जिल्हा जो नेहमी आदरणीय पवार साहेबांवर उभा राहतो तो म्हणजे बीड जिल्हा आहे याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते पण आज जिल्हा मध्ये काही लोक जरा चमत्कारिक आहेत पण हा देश आणि हा राज्य या चमत्कारिक लोकांनी चालणार नाही ना अदृश्य शक्तीच्या ताकदीने चालणार हा देश फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानी चालणार हे मी इथे तुम्हाला सांगायला इथे आलेले आणि मेहबूब तुम्ही काळजी करू नका मागच्या वेळीच हे जे निवडून आले ते आदरणीय पवार साहेबांमुळेच निवडून आलेले आहेत त्याच्यामुळे ज्यांच्या मागे शरद पवार ताकदीने उभे राहतात त्याच्याच मागे ही मायबाप जनता उभी राहते त्याच्यामुळे तुम्ही आमदार होणारच आहात पण आमदार झाल्यावर माझ्या काही अटी आहेत आमदार झाल्यानंतर पहिला तुम्हाला मला पाच वर्षासाठी शब्द द्यावा लागेल की तुम्ही इथे ह्यांचे सेवक असणारे आणि ह्या जिल्ह्यातली आणि तालुक्यातली दडपशाही बंद झाली पाहिजे ही माझी अट मगाशी तुम्ही कुठे गेले रे राम खाडेनी मला पत्र दिले। त्यांनी असं मला पत्र दिले। कि अष्टी तहसील कार्याल कार्यालयात निवडणूक प्रक्रियेत नियुक्त कर्मचाऱ्यांचं मतदान याचं मोबाईलचं शूटिंग झालेलं आहे हे मोबाईलचं शूटिंग झालेलं आहे माझी विनंती आहे इलेक्शन कमिशनला हे खरं असेल तर तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागेल आज नंतर ही लढाई राम भाऊ प्रिया सुळेचे हा शब्द मी तुम्हाला दिले हे जे काय झालंय हे कुणाला मतदान आहे काय आहे याच्या भानगडीत मी पडत नाही हे मतदान जर मेहबूबलाही झालं असतं तरी माझं हेच मत आहे कॉपी करून पास होऊ नका दडपशाही करू नका दडपशाही बोडून काढायची ताकद आमच्या संविधानात आहे हे मी तुम्हाला सांगतो आम्ही तुमच्यासारख्या धमक्या भमक्या देत नाही आणि मी तर कुणाला घाबरतच नाही आपण कुणाला मिंदे नाही आणि आपण कुणाचा ज्याला कर नाही त्याला डर कसला त्याच्यामुळे मान सन्मान सगळ्यांचा करू आदर तुमच्या पदाचा जरूर करू पण दडपशाही आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान याच्या विरोधात तुम्ही काही करायला गेला तर हे सहन करणार आणखीन मी एक रामभाऊ मला तुम्हाला सांगायचं तुमच्या पत्रात तुम्ही मागे मला भेटला होता तेव्हा काही असे मतदारसंघ या भागात आहेत असे बूथ ह्या भागात ह्या मतदारसंघात आहेत जे अतिशय सेन्सेटिव्ह आहेत तिथे जातीनी लक्ष तुम्ही दिलं पाहिजे ते तुम्हाला आरेला म्हणतील आपण आरेला कारे म्हणायचं नाही त्यांनी आरे म्हणलं एका हातात मोबाईल चालू करायचा आणि दुसऱ्या हातात संविधान दाखवायचं आणि एक रेकॉर्डिंग पाठवा मला फक्त एक एक रेकॉर्डिंग तुम्ही मला पाठवा त्यांचा करेक्ट कार्यक्रम मी केल्याशिवाय स्वस्त भाषणार नाही लक्षात बाज झाली यांची धडपशाही आणि दमदाटी अति झालंय सगळं आणि जे एकामेकाच्या मुळावर उठायचे ती आज सगळी एक झाली मला काय त्याची काळजी वाटत नाही कारण का असे का का हो एक होतात जो डर ग्या आणि आम डरने वालो मेने जे गाबरट होते ती सगळी बसली होती एकत्र आता कोणाचं काय हे ते मी काय सांगत बसत नाही अहो काही लोक ज्याचा उल्लेख अतिशय प्रेमाने मेहबूबनी केला हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर संस्कार आहेत आजबे काकांना मोठ्या मत मताधिख्याने आपण निवडून दिलं आज तो म्हणू शकत होता की मी जयंत पाटलांकडे जाऊन पाण्याचा प्रश्न सोडायचा प्रयत्न केला पण हा मेहबूबचे संस्कार आहेत आज जरी विरोधात लढत असला तरी आजबे काकांचा उल्लेख त्यांनी त्याच्या भाषणात केला खरंच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे अरे अच्छे को अच्छा चाहिए उसको दिलबडा चाहिए पण दुर्दैवाने यांचा दिलबडा हे नाही आणि जे काय झालं पक्षाचं चिन्हाचं आता मला काय त्याच्यात रडत बसायचं नाही आहे कारण का मी शारदाबाई पवारांची नात आहे मला लढा लढायला नाही शिकवलं मला लढायला शिकवलंय मेहबूब माझ्यावर अनेक वेळा इलेक्शन कमिशनमध्ये आले मेहबूब तुमची परिस्थिती माझी आणि अमोल कोल्हेपेक्षा जास्त चांगली आहे अमोल दादाला मला माहिती पण नव्हतं लोकसभेला कुठल्या चिन्हावर आम्ही लढणार चिन्ह पक्ष नेते सरपंच जिल्हा परिषद दूध संघ सगळी तिकडे होती सगळी त्यांच्याकडे गेली होती पण आमच्याकडे एकच गोष्ट राहिली होती ती म्हणजे तुमच्यासारखी इमानदार मायबाप जनता जी आमच्याबरोबर राहिली म्हणून मी आणि अमोल कोले दीड लाख मतांनी निवडून आले दीड लाख मतं जेव्हा निवडून आम्ही आता चिन्ह मिळत होतं काही पता, पता नव्हता मग मी आणि अमोल कोहले एकामेकाला म्हणायचो काय करायचं लोकसभेला ते म्हणायचं लढायचं म्हटलं लढायचं खरं पण पार्टी आणि चिन्ह ते म्हटलं काय नाही झालं तर असंच लढू म्हटलं अरे असंच लढू मग चिन्ह कुठलं घेऊ मी मामोल दादा म्हणायचे असं करा कबशी घ्या सोपं आहे पोचलेलं चिन्ह आहे म्हटलं बरं मला कबशी देतील तुझं काय रे बाबा तो म्हटलं मी असं करतो पंखा घेतो रिक्षा घेतो बैलगाडी घेतो जे देतील ते घ्यायचं आणि पुढे जायचं असं करत करत माझा माझ्या पांडुरंगावर फार विश्वास आहे मी एक दिवस आणि माझा डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे आपल्याला काय आधी मध्ये कोण लागत नाही मी आपलं माझ्या पांडुरंगाला म्हणलं म्हणलं काय रे पांडुरंगा माझं काय चुकलं की तू सगळंच तिकडे घेऊन जायला दिलं आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं माझा पांडुरंग हा विटेवर उभा असतो एक शब्द बोलत नाही आणि लढाई चालू राहिली आणि माझ्या पांडुरंगांनी माझ्या पदरात काय टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस तुतारी कधी वाजते जेव्हा लग्न कार्य होत तेव्हा तुतारी वाजते जेव्हा आता आपला बाप्पा नवीन साखर कारखाना इथे काढेल तेव्हा पण तुतारीच वाजणार आहे आणि जेव्हा मेहबूब आमदार झाल्यावर इथे एमआयडीसी येईल तेव्हा पण तुतारीच वाजणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती त्याच्यामुळे नवीन महाराष्ट्राच्या या पक्षाची एक नवीन हे पर्व जे सुरू होते आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात त्याच्यात रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही तुतारी ही वाजणारे आणि जोऱ्यात वाजणारे आज योगायोग बघा आज मी इथे आले तेव्हा एक व्हिडिओ आला त्या व्हिडिओमध्ये आदरणीय पवारसाहेब इच्छलकरंजीला भाषण करतायत आणि धो धो पाऊस पडतोय साताऱ्याची सभा आठवते ना एक साताऱ्याचा पाऊस पडला आणि महाराष्ट्रातलं वारं फिरलं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं योगायोग बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा की आज पुन्हा आदरणीय पवारसाहेब पावसात भिजले आता वारं आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि सरकार का आमच्या सत्तेसाठी नाही आहे हे तुमच्यासाठी येणार आहे मी शब्द तुम्हाला देते रेकॉर्ड करून ठेवा तुम्ही मगाशी म्हणत होता ना तुमच्या दुधाला कुठे गेले सतीशाबा त्यांच्या दुधाला भाव पाहिजे सतीशाबा मी शब्द तुम्हाला देते कि तुमच्या दुधाला सन्मानाने भाव द्यायचं काम महाविकास आघाडी सरकार करेल सोयाबीन असू दे कपास सा असू दे सात ते दहा हजार रुपये भाव आम्ही आधीही दिलेला आहे सरकार आल्यावरही देऊ आणि अडचणीत आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचं सरसकट कर्ज माफी करणार आमचं सरकार आणि हे फक्त भाषणासाठी करत नाही सत्तर हजार कोटी रुपयाची सरसकट कर्जमाफी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार जेव्हा केंद्रात होतं तेव्हा झालेलं आपण सगळ्यांनी पाहिले आज शेतकरी अडचणीत आहे मगाशी मला वाटतं उशात तुम्हीच आत्महत्यांबद्दल बोलला अस्वस्थ करणारी परिस्थिती आहे पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मेहबूबसारख्या नवीन पिढीच्या लोकांना आपण निवडून द्यायची वेळ आलेली आहे आपल्याला सरकार बदलायचं आणि परिवर्तन करायचंय आणि हे परिवर्तन करण्यासाठी तुमच्या सगळ्यांची मदत आम्हाला लागणार आहे आपण तुतारी वाजवणारा माणूस आता आणखीन एक गोष्ट ती येतील सगळी बऱ्याच गोष्टी देतील सगळ्या घ्या म्हणजे मी चहा बद्दल बोलत होते तुला काय वाटलं ग बाई ते येतील पुढचे दोन तीन ऐका तो इलेक्शन कमिशन वाला तू रेकॉर्डिंग कर रे माझं तू नीट रेकॉर्ड कर रे बाबा नाही तर मला उगाच नोटीस पाठवतील घेऊन ठेव म्हणजे नाहीतर काहीतरी चुकीचा अर्थ काढायचा पुढचे दोन तीन दिवसात एक दोन तीन चार सगळी येतील काय काय सांगतील देतील सगळं घ्या म्हणजे चहा देतील बिस्किट देतील तुम्ही हसू नका माझं म्हणणं तुमच्या मनात काय चाललंय मला माहिती नाही मी हरी आहे जेवणा पिवणा मी आपलं काय बाकी बोलत नाही बाबा ते येतील सगळं घ्या कारण का ते त्यांचं ते नाहीये तुमचं आहे तुमच्याकडूनच घेऊन त्यांनी तिथे नेलेलं आहे त्याच्यामुळे सगळं घ्या दोन्ही हाताने घ्या बरोबर आहे की नाही दात देतात तिथले काका बरोबर आहे की नाही ते घेतील ते सगळं घ्या ऐकायचं जनाच करायचं मनाचं आणि अधिकार आहे त्याच्यावर तुमचा कारण का जे झालं ते तुमचंच होतं सगळं बोला ना प्लीज बोला बघा आमचे काका आपले नाव काय आपले त्यांचे नातू रोहित रोहित दादानी आणि पवार साहेबांनी माझ्या गार मध्ये एकोणतीस मिनिटं आता मधी सभा केली तिथं नाव काय पंत लवांडे दासू पंत लवांडे लवांडे आमच्या घरी सो मुकाम केले हरण हरण तेवस दूध सशे मासे सार खाल्ले गो बाई आमच्या घरी माझ्या बापाच्या बापाच्या आठवणी माझ्या लवांडे बावा लवांडे जी पाठवता जिल्हा बघा मला सांगताय तालुका पातोडा बिल्ला जिल्हा बीड काय अभिमान आहे टाळा वाजवा त्यांच्यासाठी क्या जोरदार बोला अशीच खरी पाहिजे तो शेवटी आयुष्यात काय लागतं खाली हात आते और खाली हात जात आहे आणि ही नातीच लागतात तो इतक्या वर्षांनी तुमच्या वडिलांची आठवण काढून तुम्ही आमचे काका पवारांचा उल्लेख केला मनापासून आपले आभार मानते आणि एक शब्द तुम्हाला देते की आज मेहबूबच्या मागे एक शून्यातून उभा राहिलेला आपला हा मुलगा तो मगाशी म्हणत होता साध्या घरातला कोणी साधं नसत आणि कोणी मोठंही नसतं घर गर घराचा साईज बघून माण माणूस की नाही दिसत मन कसं आहे ना ह्याच्यातून माणूस की दिसते त्यामुळे डोक्यातून काढून टाका निलेश लंकी आला ना निवडून आणि ताकतीने निवडून आला आपला बाप्पा आला की नाही निवडून आले ना कुठलं काय फकीर थे दोघंही म्हणायचे ताई आम्ही लढतो हारेंगे या जितेंगे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना डोक्यावर घेतलं दोघंही निवडून आले शानमध्ये आता तिथे दिल्लीच माझ्याबरोबर फिरतात आणि एक सांगते निलेश भाऊ आमचे द ग्रेट मी तर निलेश भाऊला मान गई उस्तादच म्हणते त्यांना त्यांचे विरोधक म्हणले होते हो कुठे चाललाय लढायला त्याला इंग्लिशमध्ये भाषण घे करावं लागतं आणि इंग्लिशमध्ये बोलावं लागतं दिल्लीला माझा निलेश लंके मला सार्थ अभिमान आहे निलेश चा निलेश लंके हा एक खासदार आहे सगळ्यांनी हिंदी मराठी कशा कशामध्ये शपथी घेतल्या एकाच खासदारांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतली त्याचं नाव निलेश लंके <laughs> आणि लाय भारी इंग्लिश मी आपलं इकडे तिकडे बघत होते म्हटलं इंग्रजीत कोण घेतय शपथ तर आपला निलेशच घेत होता दोन्ही हातांनी टाळ्या वाजवल्या मला अभिमान वाटला की शून्यातून विश्व उभं करणारा मला निलेश लंके आज संसदेमध्ये या सगळ्यात लोकशाहीच्या मंदिरामध्ये माझा हा भाऊ इंग्रजीमध्ये ज्यांनी शपथ घेतली त्याचा सार्थ अभिमान मला आणि त्याचं सगळं श्रेय तुमच्यासारख्या लोकांना जात बाप्पा सगळे म्हणत होते काय ये बाप्पा ना, येतोय नाही येतोय ना, येतोय नाही येते ना, कुणाला काय ये माहिती नव्हतं पण पण ही तुमची ताकद आहे बीडकरांची की बजरंग आपाला ताकदीने तुम्ही निवडून दिला तसंच मेहबूब मेहबूबला पण चेक येत आहेत लोकांचे मगाशी एका शेतकऱ्यांना त्याला येऊन पैसे दिले कुठल्या तरी मंडळाला येऊन पैसे दिले काय त्या मंडळाचं नाव हे बघा इथे लिहिलेलं आहे जय तुळजा भवानी महिला मंडळ तर्फे आष्टी पातोडा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे शरद चंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मेहबूब इब्राहिम शेख यांना एकावन्न हजार रुपयाची मदत <प्णाद> अरे वा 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 या ए घ्या तुमची चिठ्ठी मला बघा आमच्या महिला भगिनी जरा कुठे काय चेक बी काढलाय का मी चेक करते बाई अगो बाई डायरेक्ट कॅश झोटा टाळा एकदा वाहून जाऊ द्या मला एक, एक स्पष्टीकरण करायचंय हे कॅश यांचं आहे आमचं नाही ए रे बाबा इलेक्शन कमिशन नाही तर घरी जायच्या आधीच ब्रेकिंग न्यूज सुप्रिया सुळे यांच्याकडे पन्नास हजार माझा काही संबंध नाही नोटीस पाठवायची यांना पाठवा आम्हाला पाठवून पाठवून थकले माझ्या नवऱ्याला तर मी भाषण केलं सरकारच्या विरोधात की नोटीस माझा नवरा म्हणला तीस तीस प्रश्न विचारत यांना कंटाळ येत नाही का म्हटलं त्यांना येत नाही आणि नोटीस पाठवा काय करा मी शरद पवाराची मुलगी आहे माझ्या वडिलांना ईडीची नोटीस पाठवली माझे वडील स्वतः गेले मला तुम्ही पाठवा कुठली पण नोटीस मी पण इन्फादाला नाही घाबरत कोणाला पण आज तुम्ही सगळ्यांनी हे जे प्रेम दाखवलं <coughs> मेहबूबला तुमचा आशीर्वाद हा तुम्ही मेहबूबला तुमचं पवित्र मत हे पाच नंबरचं बट आता हे काय सतीश अण्णा शिंदेंचा योग्य तो मान सन्मान रे ती जबाबदारी माझी आहे तुझी नाही सतीश अण्णा आबा लिहिलाय सतीश आबा शिंदेची सगळी जबाबदारी हे रेकॉर्ड रे हिरो सतीश आबा शिंदेची सगळी पुढची पक्षामधली जबाबदारी ही सुप्रिया सुळेची आहे हा शब्द मी तुम्हाला आज देतो त्याच्या <sporting noises laugh> आधी फक्त एक काम करा आता पुढचे तीन दिवस काही गडबड करायची नाही इकडे तिकडे फिरायचं नाही रील्स बघायचे नाहीत मोबाईलवर गप्पा मारायच्या नाहीत सगळ्यांनी पुढचे तीन चार पाच दिवस जे काय राहिले राम कृष्ण हरी एवढंच करायचं आणि मेहबूबचा मोठ्या संख्येने मतदान करून त्याला संधी द्या एवढीच विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय आघाडी धन्यवाद ताई यानंतर मी आभार प्रदर्शन करण्यासाठी निमंत्रित करतोय पंचायत समितीचे माझी सदस्य आदरणीय दादासाहेबजी झांजे